तिरुपती मंदिराच्या प्रसादामध्ये भेसळ असल्याचा प्रकार उघडकीस झालेला आहे. बालाजीच्या प्रसादात सापडली आहे प्राण्यांची चरबी. चंद्राबाबू नायडू यांनी धक्कादायक खुलासा केलाय. तिरुपती मंदिराच्या प्रसादामध्ये भेसळ, या प्रसादामध्ये प्राण्यांची चरबी सापडली असल्याचा धक्कादायक खुलासा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी केलेला आहे आणि जगनमोहन रेड्डींच्या सरकारमधला धक्कादायक प्रकार त्यांनी उघडकीस आणलाय. आंध्र प्रदेश येथील श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिर म्हणजेच Tirupati Balaji मंदिरातील लाडू हा अतिशय लोकप्रिय प्रसाद, मात्र आता हाच प्रसाद वादात सापडलेला आहे. लोक पूजेनंतर लाडू प्रसाद घेण्यासाठी रांगा लावतात, मात्र याच लाडवांमध्ये प्राण्याची चरबी मिसळली जात होती असा खळबळजनक खुलासा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी केलेला आहे. यानंतर तातडीने याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आणि तपासानंतर सुद्धा अहवाल समोर आलेला आहे आणि या अहवाल असं निष्पन्न झालेलं आहे की यामध्ये माशाचं तेल सापडलेलं आहे. त्यामुळे चंद्राबाबू नायडू यांनी केलेल्या आरोपाचं किंवा दाव्याची पुष्टी या अहवालातून आता झालेली आहे.
भृङ्गावली च मकरन्दरशालुविद्धजङ्कारगीतनिनतैः सह सेवनाय निर्यात्युपातसरसी कमलोधरेभ्यः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। योषागणेन वरदग्निविमत्यमाने गोशालयेषु दधिमन्थनतीव्रघोषाः रोषाकलिं विदधते ककुपश्च कुम्भाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। पद्मेशमित्रशतपत्रकतारिवर्गाः हर्तुं श्रियं कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्या घेरे निनादमिव बिभ्रति तीव्रनादम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। श्रीमन्नभीष्टवरदाखिललोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेकदयैकसिन्धो श्रीदेवतागृहभुजान्तरदिव्यमूर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्।
लोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेकदयैकसिन्धो श्रीदेवतागृहभुजान्तर दिव्यमूर्ति श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्.
तर चंद्राबाबू नायडू यांनी केलेल्या दाव्यामुळे आंध्र प्रदेशमध्ये मोठा वाद निर्माण झालाय. चंद्राबाबू नायडू यांनी नक्की काय आरोप केलेले आहेत पाहूयात. मागील 5 वर्षांमध्ये जेव्हा YSR Congress पक्ष सत्तेत होता तेव्हा त्यांनी पवित्र मानल्या जाणाऱ्या तिरुमला तिरुपती देवस्थानाचं पावित्र्य घालवलं. अन्नदानम अर्थात जे अन्नदान मंदिरातर्फे केलं जातं त्याच्या दर्जाची पातळीही काँग्रेसच्या काळात खालावलेली होती. तिरुमला तिरुपती देवस्थान येथील लाडू हे पवित्र प्रसाद मानले जातात. या लाडवांमध्ये शुद्ध तुपाऐवजी प्राण्यांच्या चरबीचा वापर करण्यात आला. आम्ही शुद्ध तुपातील लाडू तयार करण्यास सुरुवात केली असल्याचं चंद्राबाबू नायडू यांनी सांगितलं. तसेच मंदिरातील जेवणाचा दर्जाही सुधारला असल्याचं त्यांनी सांगितलं. तर जगनमोहन रेड्डी यांच्या सरकारनं या प्रसादात नक्की काय मिसळलं होतं पाहूयात. डुकराची चरबी, माशाचं तेल आणि गोमांसाची चरबी बालाजीच्या प्रसादामध्ये सर्व पदार्थ जगनमोहन रेड्डी यांच्या सरकारच्या काळात मिसळलेले होते. आपण पुन्हा एकदा पाहूया, डुकराची चरबी, माशाचं तेल आणि गोमांसाची चरबी हे पदार्थ बालाजीच्या प्रसादामध्ये मिसळले गेलेत आणि ही अत्यंत धक्कादायक घटना आहे. तुपाच्या ऐवजी बालाजीच्या प्रसादामध्ये डुकराची चरबी, माशाचं तेल आणि गोमांसाची चरबी मिसळण्यात आल्याचा धक्कादायक खुलासा आता झालेला आहे.